आणि शिक्षण जर असलं तरच संस्था चांगली चालणार आहे.
म्हणूनच आम्ही प्रगती पॅनलच्या पाठीशी सर्वचे सर्वजण उभे आहोत.
हाच पॅनल आला पाहिजे, आमची इच्छा आहे.
त्याबद्दल लोकांचा सकारात्मक सर् सर्वांचा दृष्टिकोन आहे.
लोकांचा निश्चित त्यांना पाठिंबा मिळेल यात शंकाच नाही.
नमस्कार, For The People news आपलं स्वागत. nashik जिल्ह्यातील वसंतराव नारायणराव नाईक संस्थेची पंचवार्षिक निवडणूक होते आहे. त्यासाठी सत्तावीस जुलै रोजी मतदान होणार आहे. सुमारे आठ हजारांहून अधिक मतदार या ठिकाणी मतदान करणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये मतदारांची भूमिका महत्त्वाची आहे आणि याच पार्श्वभूमीवर या संस्थेचा जो कारभार आहे तो हे मतदार कुणाच्या हाती देणार हेच आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. For The People news आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पंचवार्षिक निवडणूक या संस्थेची होते आहे. मतदार म्हणून, एक सभासद म्हणून तुमच्या सगळ्यांची भूमिका फार महत्त्वाची आहे. कसं बघताय तुम्ही या निवडणुकीकडे?
आमच्या व्ही एन नाईक संस्थेची प्रगती व्हावी यासाठीच आम्ही सर्व सभासद प्रयत्नशील असतोच. परंतु आता ही जी पंचवार्षिक निवडणूक होऊ घातलेली आहे याच्यामध्ये अतिशय अनुभवी आणि उच्च विभूषित असे हेमंत धात्रक आणि तानाजी जायभावे, पी आर गीते, दामोदर अण्णा मानकर यांनी एक प्रगती पॅनल उभं करण्याचं ठरवलेलं आहे की मखमलाबादमधून आम्ही त्यांच्या पाठीशी सगळेचे सगळे सभासद भरघोस मतांनी त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि त्यांना निश्चितच विजयी करू आणि त्यांच्या रूपाने आमच्या संस्थेची आम्ही प्रगती करून घेऊ. आमच्या संस्थेच्या प्रगतीसाठी खरं तर त्यांच्याकडे अनुभवही चांगला आहे आणि त्यांचीच गरज आहे, ते उच्च विभूषितच आहे आणि मखमलाबाद करून खास करून त्यांनी मखमलाबादसाठी खूप काम केलेलं आहे. हेमंत आप्पा धात्रक यांनी मर्चंट बँकेच्या माध्यमातून आम्हाला एक शाखा दिलेली आहे. त्याच्यानंतर अण्णांनी प्रयत्न करून आणि हेमंत आप्पांनी पण मखमलाबादसाठी एक शाळेच्या इमारतीसाठी जागा खरेदी केली. त्याच्यानंतर त्या इमारतीचं काम हे प्रगतीपथावर आहे आणि लवकरच त्या ठिकाणी आमची नवीन शाळा पण सुरू होणार आहे.
ठीक आहे. या निवडणुकीमध्ये अनेक पॅनल उभे आहेत. तुम्हाला कोणता पॅनल हा सक्षम वाटतोय?
ब- हेमंत आप्पा धात्रक आणि तानाजी आप्पा जायभावे यांनी जो पॅनल बनवला आहे त्याबद्दल लोकांचं सकारात्मक सर सर्वांचा दृष्टिकोन आहे आणि क्रांतीवीर वसंतराव नाईकचं यांचं जे कार्य आहे ते ते पुढं नेण्याचं काम ते करतील अशी आम्हाला अ, अ, खात्री आहे.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
बरं, तुम्ही काय सांगाल?
ते जे प्रगतीपथावर आहे आज, जे प्रगती पॅनल सुशिक्षित सर्व आणि अनुभवी आहे, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की हे पुढील वाटचालीस भरघोस हे प्रगती करतील. मग आमचा पूर्ण गावाचा आणि तालुक्याचा पाठिंबा आहे मतदार म्हणून.
संस्थेचे तुम्ही ज्येष्ठ सभासद आहात, कसं बघताय तुम्ही या निवडणुकीकडे? कोणता पॅनल तुम्हाला सक्षम वाटतोय?
सध्यापैकी आता का जो तानाजीचा पॅनल आहे, अन्नाचा दिगंबर गीते आहे त्याच्यामध्ये, अजून जायभावे कंपनी, दात्र काप्पा आहे, हे सगळे लोक सुशिक्षित आहे आणि शिक्षणाचं महत्त्व त्यांना समजलेले. आणि शिक्षण जर असलं तरच संस्था चांगली चालणार आहे. हे शिक्षणाला जास्त गरीब दुबळे इथं शिकतात, कमी फी आहे याच्यामध्ये, इतर कॉलेजमध्ये जास्त फी आहे. त्याच्याकरता असे अनुभवी माणसं तिथे गेले तर शाळेची निश्चित प्रगती होईल. तर याच्याकरता या क्रांतीवीर पॅनलचेच सगळे सभासद शंभर टक्के निवडून येतील, यात काहीच फरक नाही.
बरं, आपण बघतोय की शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक आमूलाग्र बदल घडतात, अनेक आव्हानं सुद्धा आहेत. मग अशामध्ये काय वाटतं तुम्हाला ही सगळी भूमिका बघता? हे जे शिक्षण क्षेत्रामधील वेगवेगळी आव्हानं आहे, हे आव्हान कोणता पॅनल पेलू शकतो?
हे अ, अनेक आव्हानं आहे, पण प्रगती पॅनल प म्हणजे आम्हाला अपेक्षा आहे प्रगती पॅनलकडून का ते हे आव्हानं झेलतील अशी अपेक्षा आहे आम्हाला.
बरं, तुम्हाला काय वाटतं?
प्रगती पॅनलची माणसं चांगले आहे. तानाजी जायभावे, दामोदर मानकर, यमन आप्पा.
बरं, तुम्ही काय सांगाल?
तेच
हेमंत आप्पांच्या नेतृत्वात जो पॅनल झाला आहे, दामोदर अण्णा मानकर, हेमंत धात्रक साहेब, जायभावे साहेब, हे सगळे सुशिक्षित मंडळी आहे. ते संस्थेचा कारभार चांगल्या पद्धतीने हाताळू शकतात.
तोच विषय.
बरं, जो मी ह्यांना जो प्रश्न विचारला होता शिक्षण क्षेत्राशी संबंधितच, काय वाटतं तुम्हाला कोणता पॅनल ते आव्हान पेलू शकतो?
हाच हाच पॅनल आला पाहिजे, आमची इच्छा आहे असं, कारण की सर्व लोक चांगले आहेत.
बरं, का का वाटतं तुम्हाला, त्याचं कारण काय नेमकं?
चांगले आहेत. मागच्या वेळेस काम त्यांनी चांगलंच केलेलं आहे ना.
अतिशय समतोल अशा प्रकारचे प्रगती पॅनलचे नेतृत्व निर्मिती केलेली आहे. समाजातील सर्व स्तरातील उमेदवारांना त्यांनी प्राधान्य देऊन आणि सक्षम अशा प्रकारचा पॅनल तयार केलेला आहे. सगळे अनुभवी माणसं, शिक्षण क्षेत्रातले अनेक अनुभव, अनेक वर्ष काम केलेले या पॅनलमध्ये आहेत. काही सेवानिवृत्त कर्मचारी पण त्यांनी आपल्या पॅनलमध्ये समावेश केलेला आहे. त्यांचाही काही संस्थेच्या विकासासाठी उपयोग होऊ शकतो. अशा प्रकारे सर्वसमावेशक समतोल अशा प्रकारचा पॅनल निर्मिती करून लोकांचा निश्चित त्यांना पाठिंबा मिळेल यात शंकाच नाही.
खरं तर ही जी संस्था आहे आमची, ही nashik जिल्ह्यामध्ये दोन नंबरची संस्था आहे आणि आमच्याकडे पंचवीस हजार विद्यार्थी आता शिकतायत आणि सत्तर शाखा आहेत सगळ्या. आणि ह्या सर्वांसाठी एक दृष्टिकोन जो म्हणतो आपण शैक्षणिक, तो दिवसेंदिवस बदलत चालला आहे. शासनाचे पण निर्णय चांगले होत आहे. शिक्षणासाठी आणि शिक्षण घेण्यासाठी जे विद्यार्थ्यांना इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्यासाठीच एक चांगल्याच लोकांची गरज असते आणि म्हणूनच आम्ही प्रगती पॅनलच्या पाठीशी सर्वचे सर्वजण उभे आहोत.
एकूणच या निवडणुकीविषयी या सभासदांना का वाटतं, त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामन रोहित वनकट्टेसह मी माधुरी कुमकर, मखमलाबाद, nashik.